अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही. पैसा खूप येतो, पण तो टिकतच नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने तो निघून जातो. पैसा टिकून राहण्यासाठी, अखंड लक्ष्मी घरात वास करण्यासाठी काहीतरी उपाय. तर शुक्रवारी काही करण्याचे मी तुम्हाला उपाय सांगतो. हे जर उपाय तुम्ही शुक्रवारी केले तर कुबेर लक्ष्मीचा वर्षाव जो आहे तो तुमच्या घरावर होईल. तुमच्या घरामध्ये पैशाला पैसा टिकून राहील. लक्ष्मी जी आहे, अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास करेल, लक्ष्मी स्थिर राहील. बघा, धनाजी देवता म्हणून माता लक्ष्मीची आपण पूजा करत असतो आणि शुक्रवार हा दिवस शक्यतो माता लक्ष्मीला समर्पित असतो. आणि बघा, लक्ष्मी ही खूप चंचल आहे. लक्ष्मी येण्यासाठी आपण खूप कष्ट करावे लागतात, पण ते जाण्यासाठी काही वेळ लागत नाही. एका क्षणामध्ये आपल्याकडे असलेल्या पैसा जो आहे तो संपवू शकतो. लक्ष्मी कोणत्याही ठिकाणी एके ठिकाणी जास्त काळ राहत नाही. म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करणं जितकं सोपं आहे ना, तितकं तिला टिकवून अवघड आहे. आपल्या घरामध्ये रोखून ठेवणं आवड आहे. आणि अशा परिस्थितीत जर तुम्ही शुक्रवारी काही उपाय केले, लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी काहीही सोपे सोपे जर उपाय केले ना, तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही भरभरून येईल. ते टिकून राहील, चिरकाल ते टिकून राहील आणि अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये वास. तर त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारीही काही सोपे उपाय करायचे आहे. कधीही तुम्हाला पैशाची कमतरता जे आहे ते भासणार नाही. तुमचं घर जे आहे ते नेहमी भरलेलं नाही. आणि बघा, पैसा जो आहे तो असाच आपल्याला मिळत नाही. आपण कष्ट करणं हे तर आहेच, कष्ट तर करावेच लागतात. कोणी आपल्याला फुकट काही आणून देणार नाही. पण त्या कष्ट सोबत नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला हे काही सोपे सोपे जर उपाय आपण केले तर आपल्याला त्याचा खूप, कुबेर देवता हे सुद्धा धनाचा देवता मानले जातात. तर त्यामुळे बघा, शुक्रवारी तुम्हाला शक्यतो काळा मुंग्यांना तुम्ही साखर द्या. आता तुम्ही म्हणाल की काय मुंग्या कुठे शोधायचे, कुठे साखर टाकायची, तर तसं नाहीये. तुम्ही तुमच्या घराच्या एखाद्या कोप्यामध्ये बघा, थोडीशी जरीच चिमूटभर साखर ठेवली नाही तर तिथे मुंग्या अवकाश येतात. आपल्याला त्यांना शोधायची गरज पडत नाही. यानंतर बघा, तुम्ही शुक्रवारी माता लक्ष्मीच्या जवळपास कुठे माता लक्ष्मीचे मंदिर असेल, भगवान विष्णू माता लक्ष्मीचा, तर तिथे तुम्ही अत्यंत प्रिय असतात.
तर कमळाचे फूल किंवा मखाना, बताशे, खीर या गोष्टी तुम्ही अर्पण करा. तिथे गुलाबाचं अंतर तुम्ही अर्पण करा. यासोबतच बघा, दुसरी गोष्ट म्हणजे गायीमध्ये गायी जे असते ती साक्षात देवी लक्ष्मी मानले जाते. तर त्यामुळे तुम्ही कुठल्याही शुक्रवारी गायीला स्पर्श करून नमस्कार करा. गायला तुम्ही काहीतरी खायला द्या. गाय बघा, गायीच्या मी 33 कोटी देवांचा स्थान असतं. तर त्यामुळे तुम्ही जर गायीची अमुक एक दिवशी पूजा केली नाही तर 100% तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि बघा, गाय हे साक्षात लक्ष्मी मानले जाते. तर त्यामुळे नक्कीच तुम्ही शुक्रवारच्या दिवशी जायला तुम्ही काहीतरी खाऊ घाला. हे शुक्रवारी असे हे उपाय केल्यामुळे तुम्हाला कधीही पैशाची कमतरता जे आहे ते भासणार नाही. तर त्यामुळे मुंग्यांना साखर सुद्धा नक्की द्या. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे प्रत्येक शुक्रवारी नियमितपणे तुम्ही श्री सूक्त आणि लक्ष्मी सूक्तचा जर तुम्ही पाठ केला तर त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. मी बऱ्याचशा सणांच्या आधी तुम्हाला सांगतो की स्त्रियांनो, विनंती करून मी तुम्हाला सांगत असतो की श्रीयंत्राची तुम्ही घरामध्ये स्थापना करा. श्रीयंत्र हे माता लक्ष्मीच असं नाही, ठीक आहे. भले पहिल्यांदा तुम्हाला घेताना तो थोडा वाटतं की महाग आहे वगैरे, पण ते आपल्याला एकदाच घरामध्ये आणून ठेवायचं आहे. त्यानंतर ते परत आपल्याला आयुष्यभर घ्यायची गरज पडणार नाही. तर श्रीयंत्र जे आहे ते माता लक्ष्मीचा आसन असल्यामुळे त्या आसनावर माता लक्ष्मीची टिकून राहते. आणि दर शुक्रवारी जर तुम्ही या श्रीयंत्रावर किंवा माता लक्ष्मीच्या फोटोवर, माता लक्ष्मीच्या मूर्तीवर जर तुम्ही श्री सुक्ताचा पाठ केला, दुसरी सेवानियत माता लक्ष्मीला श्रीयंत्र हे आकर्षित करतन, तिला ते खेचून ठेवतो, त्या घरामध्ये ते तिला टिकवून ठेवते. म्हणून तुम्हाला श्रीयंत्र घरामध्ये स्थापित करायचं आहे. तर त्यामुळे मार्गशीर्ष तुम्ही जर पाठ केला तर धन आणि धान्याची कमतरता जी आहे ती तुम्हाला, कारण धन आणि धान्याची देवता ही लक्ष्मी माताची आहे, ती समजली जाते. आणि श्रीयंत्राची सेवा केल्यामुळे माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात, म्हणून ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा. श्रीयंत्र नसेल जवळपास कुठे आधून जाते, पुसून जाते आणि या सोबतच तुम्हाला स्वच्छ होतो आणि लक्ष्मीच्या आगमनासाठी मार्ग जे आहे ते मोकळे होतात. तर अशा प्रकारे तुम्हाला रोज सकाळी उठल्यानंतर जेव्हा तुम्ही कोणी पहिल्या घराचा दरवाजा उघडतात, तुम्ही घराच्या उंबरठ्यावर पाणी शिंपडायचं आहे आणि साईडला थोडसं पाणी टाकायचं आहे. त्यामुळे उंबरठा जो आहे त्याचा स्वच्छता होते आणि त्यामुळे माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये आगमन करते.
या उलट जर घरावर घराच्या नकारात्मक असेल तर त्यामुळे माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घरामध्ये येत नाही. मग घरामध्ये बरेचसे पैशाचे प्रॉब्लेम बघा, कर्जाचे डोंगर, त्यानंतर आपले पैसे कुठे अडकले जाणार, पैसा जो आहे तो टिकून राहणार, यासारख्या आर्थिक समस्या आहे त्या सुरू होतात. त्यानंतर पुढचे महत्त्वाची गोष्ट म्हणजे शुक्रवारी बघा पिंपळाच्या झाडांमध्ये असं समजलं जातं की भगवान विष्णूचा वास असतो. तर त्यामुळे दर शुक्रवारी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पंचपकार पूजा, पंजाबकार पूजा म्हणजे फार काही नाहीये. पिंपळाच्या झाडाला तुम्हाला हळद व अक्षता अर्पण करायचे आहे. तिथे दिवा अगरबत्ती लावायचे आहे. पिंपळाच्या झाडाभोवती तुम्हाला पाणी टाकत गोल फेरा मारायचा आहे. एवढंच तुम्हाला करायचा आहे, ठीक आहे. ती सुद्धा एक अतिशय पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा तुम्ही हे करत जा, अमावस्येच्या दिवशी सुद्धा तुम्ही नसता हे करत जा. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर किंवा घरातले इतर कोणतेही दरवाजे आहे त्यांचा कधी पण आवाज येऊ नये. जेव्हा घराचे दरवाजे खटखट म्हणजे उघडताना बंद करताना त्यांचा कलर असा काही खाटखोट आवाज येत असेल तर अतिशय ती अयोग्य गोष्टी आहे. कारण बघा घराचा मुख्य दरवाजा घराचा मुख्य उंबरठा आहे, खूप महत्त्वाचं असतं. तर त्यामुळे असन जर आवाज करत असेल तर ते तुम्ही करा, कारण घराचा मुख्य दरवाजा आवाज करून हे नकारात्मक गोष्टीचा एक सिम्बॉल मानलं जातं. तर त्यामुळे तुम्ही ते एक लक्षात ठेवा, घराच्या मुख्य दरवाजाचा आवाज येत असेल तर ते आज तुम्ही. दुसरी गोष्ट म्हणजे रोज संध्याकाळी तुम्हाला तुळशी जवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. ते तुम्ही अजिबात विसरू नका का. हे नेहमी तुम्हाला नेहमी आवर्जून सांगत असते, तुम्ही सवय लावून घ्या. बघा तुळशीची आहे ती साक्षात लक्ष्मी स्वरूप मानले जाते आणि भगवान विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय होतो. तर त्यामुळे आपण जर तुळशी जवळ दिवा लावला तर आपोआपच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू जे आहे त्यांचा आपल्या घरामध्ये वास राहील. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे घराचा घरामध्ये जाळजळमट हे अजिबात ठेवू नका. एक लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, लक्ष्मी त्या घरामध्ये नामते, त्यामुळे घरामध्ये अस्वच्छता राहणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे शुक्रवारच्या दिवशी कोणालाही तुम्ही पैसे जे आहे ते उदार देऊ नका, कारण शुक्रवार हा दिवस माता लक्ष्मीचा मानला जातो आणि पैसा हा लक्ष्मी स्वरूप असतो. तर त्यामुळे शुक्रवारच्या अशा महत्त्वाच्या दिवशी तुम्ही जर आपल्या घराचे लक्ष्मी कोणाला दुसऱ्याला दिली तर त्याचा मग वाईट परिणाम जे आहे ते आपल्याला भोगावे लागतात. तर त्यामुळे आणि संध्याकाळच्या वेळी तर नाहीच नाही, कोणत्याही दिवशी तुम्हाला संध्याकाळच्या वेळी तुम्हाला या ज्या गोष्टींमध्ये काही बघा तू वगैरे माता लक्ष्मी गोष्टी मानल्या जातात. पैसे हे कधी पण तुम्ही आणि शक्यतो कधी पण तुम्ही कोणाकडून उधार घेऊ नका, उधार देऊ नका. ही एक गोष्ट तुम्ही जर लक्षात ठेवली तर त्याचा सुद्धा असे हे अगदी छोटे छोटे उपाय आहे जे आपल्याला शुक्रवारी करता येतील आणि अगदी चालू करता येतील. बघा, मी फार काही अवघड सांगितले नाही, जे अगदी आपण चालू सहज करू शकतो असे उपाय आहे. पण हे जर दर शुक्रवारी तुम्ही केले तर त्याचा खूप चांगला परिणाम तुमच्या आयुष्यावर होईल. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहिती सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.